तुम्हाला सांगतो, ते कालच्या मी काल बोललो होतो संदीपजींशी, ते घरी गेले, म्हणाले ती सोसायटी खूप मोठी आहे, पोलीस स्टेशनच्या बाजूला आहे, सुरक्षेच्या दृष्टीनं तिथे खूप कॅमेरे आहेत. आता त्या सभापती संजय काळे साहेबांनी ते म्हणले आमच्या एकवीस दिवसाचंच रेकॉर्डिंग राहतं, बरोबर? तुमच्या प्रश्नाला त्यांनी असंच उत्तर दिलं. आमचं म्हणणं आहे केवळ एक सीसीटीव्ही तिथे टीव्ही नसेल, अनेक असतील सीसी कॅमेरे, त्याच्यात काढून तुम्ही दाखवा, त्यांना विनंती आहे. काय होतं, एखाद्याला बदनाम करायचं, काय खोटं बोल पण रेटून बोल, अशा प्रकारची पद्धत चालू आहे. तुम्ही सगळ्यांच्या सगळं पत्रकार मित्रांचं मनापासून धन्यवाद या करताय की याला शेतकऱ्यांच्या बाजूनं न्याय देण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. दादा इकडे द्या. कालचा बाजार समितीच्या त्यांनी संचालकांना, काही सोसायटीच्या संचालकांना किंवा त्यांची जी यंत्रणा आहे पीडीसीसी बँकेची आहे, सचिवांची आहे, त्या यंत्रणेमार्फत नेहमीप्रमाणे सगळ्यांना फोन केले आणि त्यांना दुसरा एक मनापासून धन्यवाद आहे. ते लोकांना मोफत किंवा कमी दरात जेवण तर देऊ शकत नाही. आम्ही जबरदस्तीनं कसं तरी चालू करायला लावलं नारायणगावला, काल सोमवारच्या दिवशी ते बंद करून टाकलं त्यांनी. म्हणजे लोकांच्या तोंडचा घास काढायचा, अर्थात खिचडी दिली लोकांना, पण ज्याला उपवास नाही त्याला तिथे जेवायला बंद. कॅन्टीन मध्ये पत्रकार परिषद घेतली, लोकांचं जेवण बंद केलं. गरीब दुबळी ते बाहेरचे लेबर आहेत किंवा शेतकरी येतात गरीब दुबळे, त्यांचा सगळ्यांचा त्यांनी तोंडचा घास काढला. त्याच्याबद्दल साहेबांचे मनापासून धन्यवाद. दोन गोष्टी असतात, एक सायकोलॉजी ज्याला मानसशास्त्र म्हणतो. माणूस ज्या वेळेला खोटं बोलतो ना, खोटं, तो थरथर तरी कापतो, त्याला घाम तरी येतो. ती सगळी सायकोलॉजी काल आपण सगळ्यांनी पाहिली, आम्ही तर पाहिली, तुम्ही पाहिली आणि समस्त शेतकरी बांधवांनी देखील पाहिलेली आहे. म्हणजे जो माणूस खोटं म्हणजे खरं सांगता येत नाही तो माणूस अशा प्रकारे वागतो खरं तर. आणि तुम्ही पाहिलं असेल पन्नास वेळा काहीतरी कायदेशीर सल्लागार त्यांना सल्ला देत होते. आणि मला वाटतं कालची पत्रकार परिषद ही पत्रकार परिषद नव्हती, ती मीटिंग होती. त्याच्यामध्ये आमचे सचिव, म्हणजे ते आमच्याकडे फार वाचून नाही दाखवलं जात, पण सचिव कोणताही सचिव ज्या पद्धतीने प्रोसिडिंग वाचतो, मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे तोच विषय काल होता. ते प्रोसिडिंग फक्त वाचून दाखवत होते, याच्या पलीकडे काही नाही. आम्ही कसे बरोबर आहोत हे दाखवण्याचा तो एक निष्फळ प्रयत्न होता असं माझं स्वतःचं मत आहे. ज्या पद्धतीनं काल ते म्हणत होते की तीनच तीनच विरोधात तीनच विरोधात पंधरा आमच्या बरोबर. काल आता आम्ही तर काही तिथं नव्हतो, तुमच्या कॅमेऱ्यांनी सगळं ते कव्हर नाही झालं, फ्रंट होत होता. मला वाटते सन्माननीय उपसभापती ते तिथं दिसत नव्हते, हा स्विच ऑफ होता, अनेक संचालक तिथं नव्हते.
स्विच ऑफ होता, स्विच ऑफ होता.
दुसरी गोष्ट की ज्या पद्धतीने त्यांचं चाललं होतं की बुवा हे नेते माझ्या बरोबर, ते नेते माझ्या बरोबर, तर आपण हे पाहिले कोण कोण नेते तालुक्यातले महत्वाचे त्यांच्या बरोबर होते. म्हणजे त्याही नेत्यांना कदाचित शेतकऱ्यांच्या बरोबर राहायचे हे त्यांच्याही लक्षात आलं असेल, किंवा शेतकऱ्यांच्या विरुद्ध तिथं काम चाललंय हे त्यांच्या लक्षात आलं असेल मला वाटतंय. मला वाटतं आमचे अनेक संचालक तिथं नव्हते. आता पंधरा त्यांनी म्हणले, उपसभापती तर नव्हते, पण बाकीचे कोण कोण काही दिसत नव्हतं. ते काल परवा म्हणले. मला सांगा, नारायणगावच्या बाजार समितीमध्ये बाजार समितीचं खूप चांगलं कार्यालय, रघुनाथ शेठ लेंडे ज्या वेळेला सभापती होते, कोणाला भेटायचं असेल तर तिथं कार्यालयात येऊन भेटलं जायचं, एक तर जुन्नरच्या किंवा नारायणगावच्या कार्यालयात. आता सभापतींच्या कार्यालयामध्ये अनेक जण जातात, शिपायापासून व्यापाऱ्यांपासून सगळीच लोक तिथं सभापतींच्या कार्यालय नाही म्हणजे घरात जातात. मुळातच त्यांनी ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्या कार्यालयाचं घर किंवा घराचं कार्यालय केलंय त्याच्यामुळं अनेक लोक तिथं जात असतात आणि त्याच्यातही त्यांनी आमच्यावर आरोप केलेला आहे. साहेब, हा आमचा धंदा नाही, तो तुमचा धंदा आहे. कुणी काय आलं काय बोललं हा तुमचा धंदा आहे, आमचा धंदा नाही. तुम्ही किती निंदा किती वंदा, आमचा जनहिताचा आणि शेतकऱ्याच्या हिताचा धंदा आहे. त्याच्यामुळं आम्ही तुमच्याकडे आलोय नाही ते प्रूव्ह करा, तो विषय लांबचा आहे. बाजार समितीच्या जागेच्या संदर्भानं ते वारंवार तेच सांगतायत की आम्ही संचालकांनी त्याला संमती दिली, हो दिली. कशाला संमती दिली? कोठाऱ्यांची जागा घ्यायला. त्यांना म्हणा प्रोसिडिंग वाचून दाखवा की बाबा कोठाऱ्यांची जागा एवढ्याला ठरली आणि त्याला हे दिलं. दोन गोष्टी आहेत. बाजार समितीच्या उपबाजारांसाठी जागेची आवश्यकता आहे. ते मागच्याही संचालकांनी तुमच्याही काळात यांच्याही काळात ते ठराव केलेले होते काही, तेच ठराव कंटिन्यू पुढे आहे आणि चांगली जागा किंवा बाजार समितीच्या शेतकऱ्यांच्यासाठी. बरं, त्यांनी हे सांगितलं, पण बाबा आम्ही प्रत्येक वेळी माझ्याकडे पत्र आहेत, खूप सारी पत्र आहेत की बाबा शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याकडे टोमॅटो कमी येतात, शेतकऱ्यांच्यासाठी एखादं प्रदर्शन. आणि मला सांगा, मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती एकच बाजार आहे त्यांचा मंचरचा, लोणीला थोडं कांद्याचं मार्केट चालतं. एवढी छोटी बाजार समिती गेले काही वर्ष कृषी प्रदर्शन भरवते. आम्ही यांना सांगितलं, आम्ही आता थोडं खुलंच सांगतो, कृषी विज्ञान केंद्र आपल्या जवळ आहे. त्या सं सन्माननीय अनिल तात्या मेहर यांचं शेतीत खूप मोठं काम आहे, देश पातळीवर जगाच्या पातळीवरती अनिल तात्यांचं काम आहे. मी सभापतींना एकदा म्हणालो की आपण तात्या आणि सगळी टीम बोलून घेऊ, त्यांचं खूप मोठं काम आहे. केव्हीके आणि बाजार समिती आपण एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या हिताचे काही मार्गदर्शन मेळावे ठेवू. कांद्याच्या अगोदर लागवडीच्या आपण त्यांना मार्गदर्शनासाठी शेतकऱ्यांना काही ठेवू. याच्यावरती सगळ्यावरती आम्हाला ते चालत नाही, आम्हाला आमच्यापेक्षा खूप दुसरा कोणी चालत नाही. आता काल मला आनंद एका गोष्टीचा झाला की जे लोक बोलवली होती त्यांना खिचडी ठेवली. साहेब, या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री आपल्या बाजार समितीत आले होते. संतोष नाना येत आहेत आता, केंद्रीय कृषी मंत्री बाजार समितीत येत आहेत, आदरणीय मामाजी ते येत आहेत म्हणून मी स्वतः फोन केला होता की बाबा तिथं शेतकरी येतील तीन चारशे, त्यांच्यासाठी चहा आणि पोहे वगैरे सकाळची वेळ होती, तर तिथं बाकी ते आपल्याला ठेवता आलं नाही. पण काल त्यांच्या पत्रकार परिषदेसाठी सगळी यंत्रणा लावून चहा काय ती सगळं ते खिचडी बिचडीचा प्रोग्राम ठेवलेला होता. म्हणजे तुम्हाला राय मंत्री ते येण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही किंवा पैसे नाही.
स्वतः माझी एक तुम्हाला सगळ्यांनी बारकाईनं माझी शेतकरी बांधवांना तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. बाजार समितीतले ज्या ज्या वेळेला प्रश्न काही निर्माण झाले, बाजार समितीत ज्या ज्या वेळेला कुणी अधिकारी आला, बाजार समितीत ज्या ज्या वेळेला कुणी लोकप्रतिनिधी आला, सन्माननीय सभापती तुम्हाला तिथे दिसत आहेत का बघा. एक दीड वर्षापूर्वी केंद्रीय कमिटी तिथे आली होती कांद्याच्या पाहणीसाठी रात्री दहा वाजता. मला फोन आला, मी स्वतः आलो, प्रियंका ताई, आम्ही सगळेजण जे जवळ आहोत ते शंभर टक्के. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवताना सभापती तुम्हाला कुठे दिसतात का, मला हे सांगा कृपा करून. शेतकऱ्यांना कोणत्याही पद्धतीचं काल खूप मोठ्याने हे सांगायचं होतं, हे करायचंय ते करायचंय ते करायचंय. मला एका गोष्टीचा आनंद झाला की आता त्यांना उपरती झाली की आता शेतकऱ्यांसाठी हे करणं गरजेचं आहे. त्यावेळेला प्रत्येक याच्यात माझ्याकडे पत्र आहेत की आपल्या तेरा एकरमध्ये आपण प्रिकोलियम कोल्ड स्टोरेज करावं. मी काल मागच्या याच्यामध्ये टाकलं, मला त्याच्यात विस्तारच जायचं नाही, पण शेतकरी हिताचं एखादं काम काढलं तर त्यांच्या डोक्यात ते लागत नाही. पण जर का आम्हाला कुठं गाळा मिळणार आहे असं लक्षात आलं का बाकी ते काम पुढं रेटायचं. मी मागे सांगितलं की अनेक योजना ज्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत, समजा टॉयलेट, आता ते म्हणतात हे करतोय ते करतोय, हा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव आहे, मग ते आधीचे प्रस्ताव मंजूर न करून घेता तुम्ही संचालकांना का नाही सांगितलं का साहेब आमचा हा आधीचा प्रस्ताव आहे, हा शेतकरी हिताचा आहे, तो त्याला मंजुरी द्या. ते नाही. ही अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाखाची जमीन खरेदी करायची, त्याच्यामध्ये लगेच त्यांना येत. आता दुसरी गोष्ट, काल त्यांनी सगळ्यात आधी उल्लेख केला होता, आम्ही जी जागा दाखवली दाखवली म्हणे आपला तो विषय नाही, पण बाबा ते म्हणाले की आज त्या जागा असतील आणि आम्हालाही वाटलं की चला बुवा हायवेला. आजही तुम्हाला सांगतो, माझ्याकडं त्याच्यामध्ये माझ्याकडे ते खरेदी खत आहे, ज्या जागेचा त्यांनी उल्लेख केला, विकास नाना तोडकरींनी आम्हाला जी जागा दाखवली त्याचं माझ्याकडं खरेदी खत आहे. साधारणतः दोन लाख तीस हजार वगैरे गुंठ्यांनी त्यांची तीस गुंठे जमीन गेली, त्याचा खरेदी खताचा फेरफार माझ्याकडे आहे. अजून तुम्हाला सांगतो, आता जे निसर्ग हॉटेल सन्माननीय भुजबळांचं आहे त्याच्या अपोजिट साईडला एक जागा आहे, दोन लाख रुपये गुंठ्यांनी तिथं पुन्हा नाशिक हायवेचं सांगतोय. शेतकरी बांधवांना तुम्हाला माहित नसेल, तुम्हाला माहित नसेल जरा या आणि ते बघा. आता घेतलेली जागा ही वळणवाडीमध्ये आणि ही मी मी ज्या जागा सांगतोय त्या पुन्हा नाशिक हायवेचा बायपास नारायणगावचा गेलाय, त्याच्या समोर ती जागा आहे. त्या दोन्ही जागा दोन सव्वा दोन लाख रुपये गुंठ्यांनी ते आहे. मला वाटतं काल त्यांनी उल्लेख केला अकरा लाख गुंठा किंवा सात लाख. हे एक गोष्ट आहे, समृद्धी हायवेला ज्यावेळेला शे सरकारला रस्ताच न्यायचा होता त्यावेळेला मग काही शेतकऱ्यांशी वाटाघाटी करून तो रेट दिला जातो. इथे वाटाघाटी केलेल्या नाही, इथं जमीन मालक रेट सांगतो. आणि हे म्हणतायत ना की बुवा बारा लाख आणि तेरा लाख, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला ज्या जागा दाखवल्या ती लोक तुम्ही त्यांच्याकडून काही घेतलं का? यांच्याकडून जशा निविदा घेतल्या त्यांच्याकडून काही लेखी घेतलं का? तुमचा सातबारा दाखवा, मालकी हक्क दाखवा, तुमचा रेट कोट करा. कोठारींकडूनच तुम्ही रेट कोट करून का घेतला? हा माझा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. आणि दोन गोष्टी आहेत, ज्यावेळेला निगोशिएशन होतं त्यावेळेला त्यांना तुम्ही विचारलं नाही ना का, त्यांना बसवलं कुठं? तुम्ही फक्त आणि फक्त कोठारींनाच बसवलं, कारण हा व्यवहार खूप अगोदर झालेला होता. काल मला वाटतं कुणीतरी म्हणालं, आता खरेदी खतात आम्ही पाहिले तो चेक सुद्धा बारला व्यवहार झालाय आणि त्या चेकची तारीख सात तारीख काहीतरी.
साहेब, आपण जनरली व्यवहार करताना ज्या दिवशी तुमचा व्यवहार होतो हे पैसे, हा व्यवहार, या सगळ्या गोष्टी. आमचा त्या जागा खरेदीला कालही कालही विरोध होता, आजही विरोध आहे, उद्याही विरोध आहे. आता दोन तीन खूप साऱ्या गोष्टी त्यांनी हे सांगितल्या की बहुमत बहुमत बहुमत, बहुमताने मग तुम्ही काय पण कराल का? उद्या कदाचित तुमच्या डोक्यात आलं तर ती हाय की बाजार समितीच्या सगळ्या जागाही विकाल तुम्ही. पाशवी बहुमताच्या जोरावर जर तुम्ही काही करणार असाल तर ते अजिबात आम्हाला मान्य नाही आणि नसणार देखील आहे. मला पुन्हा एकदा त्यांना सांगायचंय, काल ते म्हणाले, आता तुम्हाला हा अजेंडा दाखवतो बघा, आमची बावीस तारखेला मिटिंग आहे, हा अजेंडा आहे, बावीस तारखेला आमची मिटिंग आहे. एक मिटिंग आता संतोष दादांनी सांगितलं तेवीस चार दोन हजार पंचवीस ला आमची मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये आठ का नऊ नंबरचा विषय होता. माननीय पणन संचालक यांनी बारा एकची परवानगी आपल्याला जागा खरेदीसाठी दिलेली आहे आणि त्याच्या बाबतीत चर्चा करून निर्णय घेणे असा तो विषय होता. पण आम्ही पणन संचालकांकडे गेल्यामुळं, तक्रार अर्ज दिल्यामुळं बावीस ला का तेवीस ला आम्हाला दुसरा अजेंडा पत्र आलं की ही सभा रद्द, ते पत्र आमच्याकडे आहे. तेवीस ला सकाळी आजची सभा रद्द केलेली आहे, चला हरकत नाही. पण त्या तेवीसच्या अजेंड्यामध्ये तो विषय होता की आपल्याला जी परवानगी दिली त्याच्यावर चर्चा करून जागा खरेदीचा निर्णय घेणे, बरोबर. मग जर काल ते म्हणताय की जागा एकदा आमचा तो विषय झालेला होता मग त्याची परवानगीची गरज नव्हती, तर मग त्यांनी तो तेवीस चारच्या मिटिंगच्या अजेंड्यामध्ये तो विषय का आणला होता? बरं चला आणला हरकत नाही, चर्चा झाली असती काय यस नो त्याच्यात झाला असतो तो भाग, चर्चा झाली असती तो भाग वेगळा होता, पण त्याच्यावर चर्चा झाली नाही, ती मिटिंग रद्द झाली, तो अजेंडा पुढे आला नाही. त्याच्यानंतर चार पाच सहाची आमची मिटिंग झाली, त्याच्यामध्ये देखील तो विषय आलेला नाही. मीनवाईल दरम्यानच्या काळामध्ये दहा पासून यांचं जे भिजत घोंगडं चाललं होतं, मी संतोष दादा भास्कर शेठ आम्ही एक पत्र दिलं, माझ्याकडे त्या पत्राची पोच आहे, सन्माननीय सचिवांना ते पत्र दिलं की आपण म्हणजे त्या पत्रामध्ये दोन तीन गोष्टींचा उल्लेख आहे की या जागेच्या खरेदीच्या संदर्भामध्ये काय झालं. म्हणजे बघा, आम्ही अगोदर त्याच्यावरती तालुक्यामध्ये खूप वातावरण झालं, शेतकऱ्यांमधून नाराजी आली, मग आम्हाला असं वाटलं होतं की हा निर्णयाचा फेरविचार होईल किंवा रद्द होईल, म्हणून आम्हाला अर्थात तिथं दप्तर काय विषयच येत नाही, त्यांची सत्ता आहे, त्याला काय मिनिट्स लिहायचे काय प्रोसिडिंग लिहायचे त्यांच्याकडे, म्हणून आम्हाला डाऊट आल्यामुळं आम्ही ते पत्र दिलं की सदरच्या जागा खरेदीच्या विषयाचं काय झालं आम्हाला सांगावं. अजूनही त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला दिलेलं नाही, फिरवा फिरवा आहे फक्त. तिसरी चौथी गोष्ट आहे, हे याची शपथ घेतात त्याची शपथ घेतात, घाम पुसता पुसता.
चालेल.
काळे साहेब माझ्याकडे आत्ता पावत्या आहेत, पावत्या, पण मी तुम्हाला याच्याकरता दाखवणार नाही कारण त्याच्यातही गोलमाल आहे.
चालेल, सांगतो. हं. चालेल.
नारायणगावच्या उपबाजारामध्ये टोमॅटोचे जे व्यापारी आहेत त्यांना एक पावती दिली जाते, खाली कार्बन टाकला जात नाही. चोवीसशेची पावती व्यापाऱ्याला दिली जाते आणि खाली चारशे रुपयाची पावती आहे. माझ्याकडे त्याचे पुरावे, मला परत तुमच्या मार्फत चॅलेंज करायचे. बसा, दप्तर घ्या. आज जर तुम्हाला त्या पावत्या सांगितल्या ते उद्या त्याच्यात बदल करणार, तुम्हाला खात्रीने सांगतो.
करोडो रुपयाचा घोटाळा केलाय आणि याच्यामध्ये कर्मचाऱ्यांपासून सभापती स्वतः सहभागी आहेत. आम्ही त्याचंही पत्र दिलंय पणन संचालकांना, पण पणन संचालक डीडीआर यांचे खिसे गरम करून ठेवले. ई आर, आम्ही त्या ई आर ला सुद्धा म्हणजे आता थोडे ते अधिकारी आहेत पण त्यांना देखील थोडीशी वाटली पाहिजे. तुम्ही अधिकारी आहात, आज सत्तेचं त्यांच्याकडे असेल पण ध्यानात ठेवा, ही सत्ता कायम राहत नाही. तुम्हाला तुमचे कुटुंब आहे, तुमचा प्रपंच आहे. आम्ही प्रेमाने त्यांना सांगितलं होतं, आम्ही विचारलं त्यांना जागेच्या अहवालात काय म्हटलंय, सत्तर ऐंशी फूट जागा वर खाली आहे, हा अहवाल आहे.
अधिकृत अजून आम्हाला दिला नाही.
सन्माननीय सन्माननीय ई आरनी दिला. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही जागेवर गेलते का नाही, म्हणले मी रस्त्यावरून पाहिलंय. थोडीफार तरी वाटली पाहिजे. तुम्ही क्लास वन अधिकारी आहात, तुम्हाला थोडी तरी वाटली पाहिजे काय करताय तुम्ही. उद्या फाशी लागेल, सभापतींना नाही लागणार साहेब, फाशी तुम्हाला लागणार आहे. तिथं आज तुम्ही मला वाटतं कोणतरी वाणी साहेब तुम्ही गेला होता. आजही मी सांगतो, माझं चॅलेंज आहे, एका दिवसात ती जागा शंभर टक्के सपाट करून देतो मी, एकाच दिवसात, जास्त पण नाही. काय चाललंय हे? शेतकरी बांधवांना तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. माऊली खंडागळे बोलतोय, संतोष दादा बोलतायत, भास्कर शेठ बोलतायत, आमच्यावर विश्वासच ठेवू नका. या एकदा कारभार बघा. आम्ही सांगितलं की शेतकऱ्यांकडून दोन रुपये घ्या. अजून सांगू तुम्हाला, माझ्याकडे याच्यात पुरावे आहेत. बाजार समितीचे शेतचे पैसे ऑनलाईन एका कर्मचाऱ्याकडे गेलेत, माझ्याकडे बँकेचा पुरावा आहे. कोण आहे ते कर्मचारी? आणि बाजार समिती ऑनलाईन पैसे घेते. आमचं तर म्हणणं आहे सगळा व्यवहार ऑनलाईन करा, पण बाजार समितीच्या कर्मचाऱ्याच्या नावाने नाही, बाजार समितीच्या खात्यात ते पैसे घ्या, याच्यावर कारवाई करा. हे कर्मचारी सगळे माजाटले तर आज तुम्ही पाहिले ना काय पद्धत आहे. एक रोजंदारीचा कर्मचारी त्याला त्याची खायची असेल काय? सभापती साहेब, तुम्ही शेतकऱ्याचं आंदोलन असं मोडू शकत नाही. तुम्हाला एकवीस तारखेला दाखवून घेऊ शेतकरी काय जुंद्री शेतकरी एसी कॅबिन मध्ये बसून चालत नाही. उठायचं, स्टार्टर मारायचं आणि पुण्याला जायचं. जरा घाम गाळा मग कळेल शेतकऱ्याची कळकळ काय असते, शेतकऱ्याची गरज काय असते. चौदाशे रुपये शेतकऱ्यांच्या कमेंट वाचा. कालचं तुम्ही मुलाखत त्यांची बाजार समितीची त्यांची प्रेस चालली होती, माझ्या माहितीप्रमाणे सगळ्याच्या सगळ्या कमेंट त्यांना थोडं खाली जाऊन बोलतो, घोडा लावणाऱ्याच आहे. बघा सगळ्यांनी, सोशल मीडिया मोठा हत्यार आहे. आता तो कर्मचारी, असे मुजोर कर्मचारी काढून टाकले पाहिजेत. एक चार कर्मचारी असे आहेत, मी आता तुम्हाला सगळं सांगणार आहे. चार कर्मचाऱ्यांना मागच्या चार पाच वर्षामध्ये महागाई भत्ता दिला जात नाही, त्यांना त्यांचा बोनस दिला जात नाही, त्यांच्यावर कारवाई देखील केली जात नाही. मी स्वतः ठराव मांडला, जर असे कर्मचारी दोषी असतील तर त्यांना काढून टाका, नसेल तर त्यांची चौकशी करून त्यांचा भत्ता द्या, त्यांचं जे काय महागाईचा भत्ता आहे, एरियर्स आहे, ते सगळे देऊन टाका. अजूनही त्याच्यावर चौकशी समिती बसवलेली नाही. गेल्या चार वर्षापासून ते कर्मचारी, त्यातला एक कर्मचारी ज्याच्यावर कारवाई केली तेही प्रोसिडिंग आमच्याकडे आहे. आधीच्या महिन्यामध्ये आळे फाट्याला जो कांदा खरेदीचा गोंधळ झाला होता, सन्माननीय आशाताईंनी त्यांनी तो, तुम्ही वाणी साहेब त्याच्यात तुम्ही सगळ्यांनी तो प्रश्न उचललेला होता. त्या कर्मचाऱ्याला लगेच पुढच्या महिन्यात क्लीन चिट दिली.
त्याचं बोनसही दिला, त्याचा फरकही दिला. हे काय चाललंय? जाणीवपूर्वक कर्मचारी आता काय झालंय, गप बसून बुक्क्यांचा मार आहे. आमच्या व्यापाऱ्यांची तीच अवस्था आहे. एखाद्या व्यापाऱ्याचं जाणीवपूर्वक लायसन रिन्यू करून घ्यायचं नाही, मग सचिवांनी उपसचिवांनी सांगायचं साहेब म्हणले भेटायचंय, साहेब भेटायला बोलावत्यात, मोबाईल बाहेर ठेवा. आतमध्ये काय चालतं तुमचं? आम्हाला विचारतं ना तिघे जण, अरे तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा काय चालतं तुमचं आतमध्ये. साधा शेतकरी एखादा व्यापारी लायसन पाहिजे तर त्या मोबाईल बाहेर ठेवायचा, आतमध्ये यायचं, हे कशासाठी कोण करतं? ज्याला चोरी करायचं ना साहेब तो करतोय. तुम्हाला या गोष्टीची कळकळ करणार नाही, तुम्हाला समजणार नाही. आता मला सांगा, तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये जी जागा घेतली, खूप साऱ्या गोष्टी आहेत. खरं तर माझी शेतकरी बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाबांनो हा पैसा आमचा नाही, आमच्या बापाचा नाही, संचालकांचा नाही, सभापतीच्या बापाचा नाही, संचालकाच्या बापाचा नाही, हा पैसा तुमचा आहे शेतकरी बांधवांनो. आपण घाम घालतो. सन्माननीय कृषी मंत्री आले, तुम्ही कमेंट वाचा, चौदाशे रुपये रेट झाला, मज्जा म्हणून केला. दुसऱ्या दिवशी चारशे पाचशे शिव्या घातल्या शेतकऱ्यांनी आम्हाला, लाज नाही वाटत का म्हणले कालचे चौदाशेचे चारशे. काय प्रयत्न केले सभापतींनी? शेतकरी आता बैठक असते, कधी असतात सभापती? व्यापाऱ्याचं भांडण होतं, मी अजून बोललो नाही, एका व्यापाऱ्यावरती तिथं हल्ला झाला, हे असे ठेवलेत नाही सगळे, म्हणजे तुमच्या संरक्षणासाठी असे गुंड ठेवता का तुम्ही? व्यापाऱ्यावरती, त्या एका व्यापाऱ्यावरती हल्ला झाला, काय केलं तुम्ही? सभापतींची एक कमेंट आहे त्याच्यावरती, काय व्यापाऱ्यांना संरक्षण देता तुम्ही? शेतकऱ्यांवरती तिथं हल्ले होतात, कधी सभापती बोलले त्याच्यावर? कधी सभापतीने काय केलं? फक्त यायचं, भाषण करायची, याव केलं त्याव केलं. अरे तुम्ही काय, आमचे रामदास दादा काल बोलले, रामदास दादा स्पष्ट बोलले का आम्ही माल आणतो म्हणून झाले. साहेब मी तुमच्या माध्यमातून परत सांगतो, आमच्या पूर्व भागातला बाजार समिती नुसती आपली पाटण थोपटून घेते. पन्नास टक्के माल जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये, पन्नास साठ खाजगी कंपन्यांचे मॉल्स आहेत, कलेक्शन सेंटर आहेत, त्याच्या माध्यमातून पन्नास साठ टक्के माल तिकडे जातोय. आमच्या पूर्व भागातला बऱ्यापैकी माल मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीला जातोय. आम्ही सांगतोय त्यांना की याच्यावरती विचार केला पाहिजे, आपण याच्यावरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे, शेतकऱ्यांना नवीन वाण दिले पाहिजेत. पण कशात काही नाही, जिथं आम्हाला काही सापडल तिथंच आम्ही फक्त काम करणार. सभापती महोदय, आपल्याला हात जोडून विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, आपण घेतलेला हा चुकीचा निर्णय बदला. आमचे खूप सारे तिथं आहेत, आम्ही खाजगी पण आता काल त्यांनी सांगितलंय हे सगळे आम्ही संचालक आहोत. आमचे एक मित्र तिथं बोललेत की हा निर्णय बरोबर आहे अमकं तमकं, पण ते आमच्या जवळ बोलले होते हे चुकीचंच चाललंय. त्यांना धन्यवाद आहे, तुमचं तुम्ही चालू द्या, पण आम्ही हा शेतकऱ्यांसाठीचा लढा अजिबात सोडणार नाही. याची कळ लागेपर्यंत प्रसंगी सगळ्यांवरती गुन्हे दाखल करायला लागले, आम्ही सगळे सगळे पर्याय याच्यात उपलब्ध आहे, सगळे पर्याय आम्हाला खुले आहेत, आम्ही ते सगळेजण करणार. माझ्या शेतकरी बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, हा लढा माऊली खंडागळेच्या मोठेपणासाठी नाही, भास्कर गाडगेंच्या मोठेपणासाठी नाही, संतोष दादाच्या मोठेपणासाठी नाही, हा लढा दादांनो तुमच्यासाठी आहे.
मी घाम गाळतोय, आम्ही शेतकरी आहोत, काय दिवसाला चार चार बनियन बदलावं लागतात. काळे साहेब, काल तुम्हाला फॅन चालू असून सुद्धा घाम येत होता, जरा उन्हात येऊन बघा. त्या शेतकऱ्यांची कड, या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी दादांनो हे आंदोलन आहे. हजारोंच्या संख्येने उभं राहा, उपस्थित राहा. आणि आता मला माहिती आहे शेतकरी पिसाळलाय आणि काय करणार आहे तो एकवीस तारखेला तुम्हाला दावून दाखवून देणार आम्ही शंभर टक्के. त्या अधिकाऱ्यांना देखील, मुजोर अधिकाऱ्यांना आम्ही पणन संचालकाला साधारण पंधरा दिवस झाले चौकशीचा अहवाल ते काल म्हणले ना, चौकशीचा अहवाल जर आलाय जनतेपुढे ठेवा ना तुम्ही. काल तुम्ही वाचवते, आम्ही पत्र दिले, ला पत्र दिले, आम्ही पणन संचालकाला पत्र दिले, आमच्याकडे पोच आहे त्याच्या. का तो अहवाल जर तुम्हाला सांगितलं तर जाहीर करायला अडचण काय, त्याच्यात भीती काय, का जाहीर करत नाही, काय म्हणले पणन संचालकांनी? हा सगळा बनाव आहे साहेब. आपण दहावीस गुंठ्यातली शेती, दादा तुम्ही ते पत्र वाचून तुझं पेपर नोटीस आहे ना, जागा खरेदी जागा पाहिजे याच्यासाठीच पेपर नोटीस आहे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कायदा हे सांगतो, संस्था आहे आपली. अहो आपण खाजगी व्यवहार करताना सुद्धा पेपर नोटीस करतो, कोणाचं काय ऑब्जेक्शन आहे का? त्या सातबारामध्ये आडसरे म्हणून आहेत, त्यांची नावं आहेत, त्याचा अजून फाळणीबार नाही. तो शेजारचा शेतकरी त्याचं म्हणणं आहे माझी इकडे जमीन निघते. अशा अनेक गोष्टी कायदेशीर त्याच्यामध्ये चुकीच्या आहेत. या खरेदी दस्तामध्ये दोन गोष्टी परत मला असं वाटलं होतं काल, आणि तो तुमच्याकडूनही तो प्रश्न गेला नाही, त्यांचं म्हणणं असं आहे, आम्हालाही ते सांगितलं, आम्ही ते पत्रात त्याच्यातही विचारले की बाजार समितीच्या कायद्यामध्ये, म्हणजे अजूनही जर तसा कायदा असेल तर आम्हाला माहित नाही, त्यांनी म्हणले बाजार समितीच्या कायद्यात असं आहे की रेडी रेकनरच्या चौपट दरापर्यंत ते बरोबर ना खरेदी आम्ही करू शकतो. तुम्हाला कोणाला तो कायदा किंवा काय ते पणन अधिनियम काय आहे का, मला तर काय माहित नाही. आता हे सभापती राहिलेत, आमची त्यांना विनंती आहे तुमच्या मार्फत तसं जर काय असेल ते करा, हे एक गोष्ट. आणि दुसरं, मी परत माझ्याकडे रेडी रेकनर कोणाला पाहिजे त्यांनी या आणि बघा, तो काय माऊली खंडागळ्याचा नाही, या दोघांचाही नाही, तो सन्माननीय दुय्यम निबंधक कार्यालयामधला रेडी रेकनर आहे. एक लाख पंचावन्न हजार सातशे शहात्तर रुपये इतका प्रति गुंठा तो रेडी रेकनर येतोय. काळे साहेब, लोकांना चुकून काय म्हणतो आपण, मिसगाईड करू नका, लोकांना चुकीच्या दिशेने काही सांगू नका, खोटं काही सांगू नका. शेवटी कागद बोलतो, जसं तुम्ही प्रोसिडिंगला म्हणले ना, शेवटी काय तुम्ही वकील आहे, आम्ही थोडंसं वकील नाही त्याच्यामुळे अडचणी आहेत. आणि दुसरी गोष्ट मगाशी दादांनी सांगितलं तेच, साहेब आपण सगळीजण काम करणारे आहोत. आमचे जे संचालक आहेत सोसायटीचे, माझी त्यांनाही विनंती आहे, ग्रामपंचायतचे संचालक त्यांनी आम्हाला मतदान करून निवडून दिले, त्यांनाही विनंती आहे. मागचं प्रोसिडिंग आपलं छोटं असतं, एका गावचं असतं म्हणून ते फार नसतं. आम्ही त्यांना गेले दीड वर्ष ही मागणी करतोय की साहेब मागचं प्रोसिडिंग आम्हाला देत चला, म्हणजे त्याच्यात वाचता येईल तुम्हाला. आता माझ्याकडे तो फोटो आहे, आम्हाला प्रोसिडिंग बाहेर काढायचं नाही, द्यायचं नाही. त्याच्यात असं म्हणलंय ती हाय टेन्शन लाईन व बाजूला करायची ना, तर त्याच्यात त्यांनी म्हणलंय घोडेगावची लाईन बाजूला करणे, घोडेगाव आणि कळंबची लाईन जी ते खरं तर त्याच्यात उल्लेख असावा. ह्या किरकोळ चुका जर बाजार समितीच्या संचालक अनेक आकड्यांमध्ये आम्ही प्रत्येक वेळेला संतोष दादा काम करतायत पतसंस्थेत, विशाल जुन्नरमध्ये भास्कर शेठ काम करतात, आम्ही सगळे काम करतो. इतक्या चुका त्या प्रोसिडिंग मध्ये असतात की विचारता सोय नाही. प्रोसिडिंग वाचायला अगोदरच्या महिन्यात देणं, अगोदरच्या महिन्याचं या अजेंड्याबरोबर हा हक्क आहे, संचालकाचा हक्क आहे. हे बघा आता तुम्हाला दाखवतो, याच्यात आता आम्हाला भत्ता वाढवायचा विषय बघा.
गाडी भाडं
आता हे थोडासा गोपनीयतेचं काय हे नाही होत. गाडी भाडं आता मी त्यांना सांगणार आहे की शंभर रुपयाने आम्हाला गाडी भाडं किलोमीटरला द्या. काय चाललंय साहेब हे?
त्यांना तर फुकटच आहे.
इतका भोंगळ. त्या दिवशी मी म्हणलं आंधळ दळते कुत्रपीठ खाते.
राग आहे.
काळे साहेब बसा माझ्या समोर, आणा दप्तर सगळं, कसं आंधळ दळते कोण कुत्रपीठ खाते दाखवतो तुम्हाला. आपलं चॅलेंज आहे, नाही तर साला सगळं राजकारण गावकी भावकी सोडून देतो. बसा समोर, आज बसा, आत्ता बसा, या क्षणाला बसा, आणा तुमचं दप्तर. सांगतायत की पाच वर्षा पूर्वीचं. तुम्हाला अडचण काय? तुमच्यात जर तुम्हाला भीतीच नसेल, तुम्ही काही काळ केलंच नाही, भ्रष्टाचार केलाच नाही, ठेवा ना लोकांपुढं, घाबरता का? आणि सगळ्या चेअरमन संचालक तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे. काही जण म्हणाले की काय नाही चालत आलंय, अरे दादांनो या असंच चाललं तर वाटोळ होणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचा शे दीडशे कोटीचा गफला आहे, आजपर्यंत आपण त्याला मुकलोय. ते तुमचे माझे पैसे आहेत, शेतकऱ्याच्या घामाचे पैसे आहेत, इथं कोण मालक नाही. परत परत सांगतोय, खूप बोललोय. एकवीस तारखेला माझी परत हात जोडून कळकळीची विनंती आहे, सगळ्या शेतकरी बांधवांनी आपल्या घरच्यांना, माता भगिनींना देखील घेऊन या बाजार समितीच्या जुन्नर बाजार जुन्नरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सकाळी दहा वाजता गुरुवारी या. आम्ही त्रिमूर्ती आहोत, तुम्ही आम्हाला सगळ्यांना. आणि दुसरी एक गोष्ट, आमची भगिनी ती जालन्याला गेली आहे, प्रियंकाताई, काल रात्री आमचा फोन झाला होता, त्यांनी सांगितलं
सकाळी पिंपळगावला दसकरीला होते.
असू शकतील, रात्री आम्ही फोन केला पण त्यांचा याला कडकडून विरोध आहे किंवा कुठं पाठिंबा आहे त्यांचा, हेही नाही.
ते असं म्हणाले, हे तिघे भेटायला गेले तेव्हा मी पाहिलं असं म्हणाले.
हा का? त्यांना म्हणा शंभर टक्के काहीच अडचण नाही. त्या जर अशा म्हणाल्या असतील तर त्यांचंही welcome. कुठं भेटायला गेले त्यांनी जर सांगितलं, त्यांनी पुरावा दिला तर त्यांचंही welcome, अजिबात अडचण नाही, शंभर टक्के आमचं काहीच म्हणणं नाही.
त्यांचं होऊ द्यात, मग आपण प्रश्न घेऊ.
हा
माऊलीजी, एक प्रश्न असा आहे, तुम्ही अतिशय अभ्यासपूर्ण संचालक आहात, सभापतींना भेटायची शेतकऱ्यांना वेळ नेमकी कधीची ठरलेली आहे?
हा घ्या प्रश्न. हे असं कसं करता तुम्ही? सभापतींना हा काल प्रश्न घ्यायला पाहिजे होता.
संचालकांनी काही प्लॅन केला असेल ना?
संचालक नाही प्लॅन करत, आमच्या संचालकांना आम्ही विरोधातले आहोत ना. सभापती संचालकांना भेटतात, पुण्यामध्ये भेटतात, ते गावाला कधीच भेटू शकत नाही. जरा रेकॉर्ड काढा, मागे एकदा मला वाटतं रघुनाथ शेठ बोलले होते की सभापती जुन्नरला किती दिवस असतात आणि पुण्याला किती दिवस असतात. साहेब दुसरं, बाजार समितीची गाडी कुठं कुठं असते, माझ्याकडे फोटो आहे. ते सन्माननीय बँकेचे संचालक आहेत, आम्हाला अजिबात नाही, आनंद आहे.
पण बँकेचे संचालक म्हणून त्यांनी बाजार समितीची गाडी वापरायचं कारण नाही.
लॉगबुकला काय लिहितात?
त्याचं लॉगबुक बघा तुम्ही एकदा बघा, उघडा डोळे बघा नीट, तुम्ही लोकांपुढे ठेवा. हे सगळं सभापतींनी ठेवावं. गाडीचा कसा उपयोग होतोय, कुठं दुरुपयोग होतोय.
माऊली शेठ, माझा असा एक प्रश्न आहे, ज्यावेळेस संचालक मंडळाची मिटिंग होती, आता तुम्ही म्हटले होते संचालक मंडळाची जेव्हा मिटिंग असते तेव्हा अजेंडा असतो, अजेंडामध्ये तो विषय होता जमीन खरेदी विक्रीचा, पुढे तुम्ही जाऊन म्हटला तो विषय निघून गेला, पण त्याच वेळेला तुम्ही याबाबत का नाही बोलले सभापती?
आम्ही आम्ही पणन संचालकाला दिले ना पत्र. आणि ऐक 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 ऐका, सभापतीला काय बोलायचं कारण आहे? ज्यांनी परवानगी दिली गेली आम्ही ते काय सांगतायत ते सांगतायत तेच ते कायद्याची भाषा सांगतात की बारा एकची परवानगी सन्माननीय पणन संचालकांनी दिलेली आहे. मग आम्ही कोणाकडे जायचं? ते काय म्हणणार, ते पणन संचालकांनी दिली, तुम्ही तिकडे जा. आम्ही त्याच्या अगोदरच किंवा आम्हाला थोडंसं कायद्यातलं कळतं, आम्ही भले वकील नसलो तरी बारा एकची परवानगी ज्या ऑथॉरिटीने दिली आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे दाद मागितली आम्ही. त्यांनी ती दाद मागितली. आता त्यांना काय फोन आला असेल काय आम्हाला अजिबात माहित नाही, पण त्यांनी ती मीटिंग जी आहे तेरा चार दोन हजार तेवीस चार दोन हजार पंचवीस ची रद्द केली. त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही तेवीस ची पुढची मीटिंग झाली त्याच्यात तो विषय घेतला नाही,
रद्द केल्यानंतर पुन्हा मिटिंग झाली असेल तर तुम्ही म्हणाले नाही त्यावेळेला हा विषय काय
काय कारणच नाही. तो जर विषयच आला नाही तर काय बोलायचं कारण येत नाही.
नसेल तरी पण तुम्ही म्हणले पाहिजे हा विषय तो
इन बिटवीन
नाही नाही दो, दो, दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
निघून गेलेला आहे.
आम्ही पणन संचालकाकडे, मग आम्हाला उत्तर त्यांच्याकडून अपेक्षित आहे ना, पणन संचालकाकडून.
मीटिंग मध्ये जे अजेंड्यावर विषय असतात ना त्याच्यानंतरही तुम्ही एक विषय घेऊ शकता ना, असं काही नाही की अजेंड्यावरच्या विषयावर बोललं पाहिजे.
काय टाळला गेला, टाळला जातात ते विषय आमचे. तर तुमच्या परत आता सांगतो तुमच्या माध्यमातून आमचा बेल्याचा बाजार कसा असतो, म्हणजे आमची मासिक मिटिंग एकदा रेकॉर्डिंग व्हावं. आम्ही यारला परवानगी त्या दिवशी तीच मागत होतो की बाबा आमच्या मिटिंगचं, मासिक मिटिंगचं व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हावं. आमची मिटिंग कशी असते जरा कळू द्या लोकांना, काय चालतं आमच्या मिटिंगमध्ये, कोण बोलतं, सभापती काय उत्तर देतात, सचिव काय सांगतात, संचालकांना कसं बोलू दिलं जातं, या सगळ्या गोष्टी
तर ते त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून द्या, करून दिलं जात नाही का बरं?
नाही का बरं? आता ते त्यांना विचारलं पाहिजे.
साधा अजेंडा देत नाही
अहो आज अजेंडा बरोबर प्रोसिडिंग प्रोसिडिंग मागतोय ना आम्ही, ते म्हणतात आम्ही कायदेशीर माहिती घेतो.
अजेंड्यावर प्रोसिडिंग
आता एवढे वर्ष वीस बावीस वर्ष तुम्ही बाजार समितीत आहात, तुम्हाला हे जर माहित नसेल तर हे दुर्दैव आहे.
आता तुम्ही म्हणाले मगाशी,
सर, मीटिंगमध्ये काय ठरतं, मागच्या मीटिंगला काय ठरलं, हे अजेंडावर प्रोसिडिंग द्यायला हवंच. विघ्नहर कारखाना देतो संचालकांना,
हा आता जरा तुम्ही सांगा सभापती साहेबांना का तसं प्रोसिडिंग देत चला म्हणून.
तुम्ही मगाशी म्हणाला एक अधिकारी
आता विघ्नहर कारखान्याला काय भीती नसेल.
एक अधिकाऱ्याला ती जमीन माहिती आहे का तुम्ही
जे घडलंय त्याची कॉपी देतो आम्हाला.
माझ्या कार्यकाळात मी देत होतो सगळ्यांना.
म्हणता म्हणाले की ती एक तेरा एकर जमीन, तर त्यांनी म्हटले मी रोडवरूनच पाहिजे,
मी देत होतो माझ्या
हा
मग त्या अधिकाऱ्याबाबत तुम्ही आवाज का नाही उठवला?
कार्यकाळात.
शंभर टक्के उठवतोय आम्ही.
आता नाही, त्यावेळेला जेव्हा ते म्हणाले होते त्याच वेळेला का नाही म्हटले?
आत्ता झाले.
हे दोन गोष्टी आहेत, आमच्याकडे ऑफिशियल कोणताही अहवाल आम्हाला दिला गेला नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.